मागील वर्षी जवळपास तालुक्यातल्या म्हणजे काढणी पक्षात अ, भात पिकाचे नुकसान झाले होते. त्या बाबतीमध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी जवळपास चार हजार सातशे शेतकऱ्यांनी पीक विम्याचं इंटिमेशन कंपनीला सादर करण्यात आलेले होते. आज अखेरपर्यंत जवळपास आपले सत्तावीसशे पन्नास शेतकऱ्यांना सदरची रक्कम जमा झालेली आहे. जवळपास उरलेले साडे एकोणीसशे शेतकरी आपले पीक विमा अ, याच्यापासून अ, वंचित झालेले आहेत. त्या कंपनीशी संपर्क अ, केलेला आहे. साधारणतः दहा ते पंधरा दिवसामध्ये सदर शेतकऱ्यांचे पैसे जमा होतील असं कंपनीकडून सांगण्यात आलेलं आहे. तसं या कार्यालयामार्फतसुद्धा फॉलोअप जमा होण्याच्या बाबतीमध्ये सुरू आहे. तसेच चालू वर्षी अ, पीक विमा एक रुपयामध्ये आपला पीक विमा आहे. भातासाठी फक्त एक रुपये भात आहे, नाचणी आपलं पीक आहे, भात आहे, यामध्ये एक रुपयात पीक विमा आपला उतरवला जातो. चालू वर्षी पंधरा जुलै ही मुदत आहे आणि जवळपास या सर्व अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की सर्वांनी या योजनेमध्ये सहभाग आपला नोंदवावा, जेणेकरून आपल्या तालुक्याचे जास्तीत जास्त शेतकरी सदर योजनेमध्ये सहभागी होतील. धन्यवाद.